गावखेड्यांचा विकास म्हणजेच देशाचा खरा विकास, हे मर्म जाणून आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांनी जिंतूर तालुक्यातील कोक गावाला विकासाची नवी दिशा दिली आहे. त्यांच्या नेतृत्वात ग्रामीण विकासाला एक नवीन स्तर प्राप्त झाला आहे. जिंतूर तालुक्यातील कोक गावात त्यांनी निधी उपलब्ध करून देत सिमेंट कॉन्क्रीटचा 25-15चा रस्ता पूर्ण करून दिला. याशिवाय गावात नालीचे बांधकाम करत स्वच्छतेची काळजी घेतली. गावातील स्मशानभूमीचे शेड,
गावात खूप सारे प्रश्न आमदार मेघना दिदी आमदार झाल्या तेव्हापासून प्रश्न मिटलेले आहे गावाचे. जसं पाण्याचा प्रश्न असो की स्मशानभूमीचा प्रश्न असो, याच्यामुळं आमचा गाव संपूर्ण यावेळेस बी पूर्ण ताकदीनं मेघना दिदीसोबत राहणार आहे.
सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम घेता यावे यासाठी सुसज्ज असा सभागृह आमदार मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या माध्यमातून उभं राहिलं आहे. याशिवाय गावातील नागरिकांच्या समृद्ध निरोगी आरोग्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत दवाखान्याच्या दुरुस्तीसाठी तब्बल 38 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच मोदी आवास योजनेतून 108 लाभार्थ्यांना घरकुल, अहिल्याबाई होळकर आवास योजनेतून 12 घरकुल, यशवंतराव चव्हाण आवास योजनेतून 12 घरकुल, पंतप्रधान आवास योजनेतून 16 घरकुल व 10 सोलार पंप एवढ्या मोठ्या प्रमाणात घरकुल व सोलार पंप उपलब्ध करून देण्यात आले.
या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये गावकऱ्यांना फिल्टरचं शुद्ध पाणी देखील उपलब्ध झालेलं आहे. तसेच या गावामध्ये रस्त्याची दुरवस्था झालेली होती, तर रस्ते देखील या ठिकाणी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विविध विकास कामामध्ये ती कामं झालेली आहे.
विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील व्यवस्था सुधारण्याचा निर्धार करत कार्य करणाऱ्या आमदार मेघना दिदी बोर्डीकर जिंतूर सेलूच्या सर्वांगीण विकासासाठी अविरत कटिबद्ध आहेत. जिंतूर सेलूच्या विकासासाठी कटिबद्ध आपली मेघना दिदी.